वरहा पीडम नटवर बपू कर्णयोह कर्णिकारम. हो, कृष्णाचं रूप कसं आहे? कृष्णाचं रूप वरहा पीडम नटवर बपू कर्णयोह कर्णिकारम बिभ्रद बास कनक कपिशम वैजयंतींच माला रंधार वेणुर रधर सुदया पूरयन गोपवृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम. जो कृष्ण आहे, जो भगवान परमात्म्याचं जे स्वरूप आहे ते स्वरूप अलौकिक आहे महाराज. कारण भगवान श्रीकृष्णांच्या सौंदर्याने अख्खं विश्व आकर्षित झालं. कर्षयती इति कृष्ण. पण तो फक्त दिसायला सुंदर आहे असं नाही हा. दिसायला सुंदर आहे असं नाही, कारण त्याचा स्वभाव ही फार सुंदर आहे. ज्यावेळेस परिनिष्ठितोपि निर्गुण्यम उत्तम श्लोक लीलया, शुकाचार्यजी महाराज परिनिष्ठितोपि निर्गुण्यम, निर्गुणाचे उपासक असणारे शुक महर्षी महाराज समाधीमध्ये स्थित असताना त्यांच्या अंतकरणामध्ये परिनिष्ठितोपि निर्गुण्यम उत्तम श्लोक लीलया गृहीत चेता राजरसे आख्यानम यदधीतवान. भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन केलं. वरहा पीडम नटवर बपू. हो महाराज, एक एक छोटा जसा एखादा नट नटावा असा रोज गोकुळामध्ये नटायचा हा कृष्ण. हो महाराज, रोज नटायचा. आणि तो गायी चारण्यासाठी ज्यावेळेस वृंदावनामध्ये गोकुळामध्ये रमण करत असताना, फिरत असताना त्याच्या मस्तकी मोर मुकुट लागलेला असायचं, हातामध्ये बन्सी असायची. हो महाराज, आणि मातीचे कण उडल्यानंतर मातीचे कण कृष्णाच्या चेहऱ्यावरती पडलेले ते कण जणू त्याच्या अंगावरती मोती सजलेत की काय असं भगवंताचं स्वरूप होतं. आणि त्या स्वरूपाला पाहण्यासाठी, त्या कृष्णाच्या सौंदर्याला पाहण्यासाठी गोपिका लालायित व्हायच्या. कारण गोपिकांचं चित्त जेव्हा कृष्ण गायी चारायला घराच्या बाहेर, नंदभवनाच्या बाहेर निघाला की सर्व गोपिका भगवान श्रीकृष्ण जात असताना त्यांची प्रतीक्षा करायच्या. आणि कृष्ण गायी चारायला गोवर्धनला गेला ना, मग त्या आपल्या घरातला कामधंदा करायच्या. तो कृष्ण, त्याचं खूप खूप सौंदर्य आहे, पण सौंदर्य असून त्याचा स्वभाव ही फार गोड हो. काय काय कृष्णाचा स्वभाव? अहो बकियम स्तनकाल कूटम जिंगास या पाय यदप्य साध्वी लेबे गतिम धातृचिता ततोज्ञम कमवा दयालू शरणम व्रजेम. हो, जी पुतना मावशी जी भगवान परमात्म्याला विष देऊन मारण्यासाठी आली होती, पण तिला सुद्धा जी मा यशोदेला गती प्राप्त होणार होती ती गती महाराज पुतनेला दिली. तिची कृती काय होती हा भाग वेगळा आहे, पण ती आली कुठल्या भावनाने होती, आली कुठल्या वात्सल्याच्या रूपाने होती. कामात, क्रोधात, भयात भगवंताला ज्या ज्या भावनेने, ज्या ज्या इच्छेने, ज्या ज्या अपेक्षेने, ज्या ज्या जीवाने त्याची साधना आणि उपासना केली त्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारा अवतार म्हणजे कृष्ण अवतार. हो महाराज, सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या कृष्ण अवतारामध्ये.